राज्य मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यानंतर आज पहिल्यांदा पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये पुणे जिल्हा नियोजन समितीची बैठक होते. सकाळी बीड जिल्ह्याची नियोजन समितीची बैठक उरकवून संध्याकाळी 4 वाजता अजित पवार पुणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला हजेरी लावणार आहेत. मात्र ही बैठक सुरू होण्यापूर्वीच Mahayuti मध्ये मोठा गदारोळ झाल्याचं पाहायला मिळतंय. कारण पुणे जिल्हा नियोजन समितीच्या नामनिर्देशित सदस्यांमध्ये शिवसेनेला वगळल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पुणे जिल्ह्यातील शिवसेनेचे एकमेव आमदार असलेले विजय शिवतारे यांना जिल्हा नियोजन समितीच्या नामनिर्देशित सदस्यातून वगळण्यात आले. तर मावळचे राष्ट्रवादीचे आमदार Sunil Shelke आणि दौंडचे भाजपा आमदार Rahul Kul यांची नामनिर्देशित सदस्य म्हणून वर्णी लागली आहे. मात्र जिल्ह्यात एकमेव आमदार असलेल्या विजय शिवतारे यांना वगळल्यामुळे Mahayuti मध्ये मोठा गदारोळ झाल्याचं पाहायला मिळते. मात्र सरकारने काढलेल्या GRचा पूर्ण अभ्यास करून मी यावर प्रतिक्रिया देईल असे विजय शिवतारे म्हणाले. शिवतारे यांची अशी प्रतिक्रिया आली असली तरी निवडणुकीपूर्वी जागा वाटपात शिवसेनेला डावलल्याचं चित्र होतं. आता निवडणुकीनंतर जिल्ह्याचे नियोजन करणाऱ्या जिल्हा नियोजन समितीतून सुद्धा शिवसेनेला डच्चू मिळाल्यामुळे Mahayuti त Eknath शिंदेंचा शिवसेनेत नक्की स्थान काय असा प्रश्न कार्यकर्त्यांकडून विचारला जातोय. सुरुवातीला मुख्यमंत्रीपद, त्यानंतर पालकमंत्रीपद आणि आता जिल्हा नियोजन समितीच्या नामनिर्देशित सदस्यांमधून सुद्धा शिवसेनेला वगळण्यात येत असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे वेळोवेळी नाराज होऊन दरेगावी जाणारे Eknath Shinde यांची नाराजी वेगवेगळ्या कारणांनी समोर येत आहे. आता तर थेट जिल्ह्याच्या नियोजन समितीत भाजप आणि राष्ट्रवादीला मानाचं पान मिळतं आणि शिवसेनेला मात्र पद्धतशीरपणे बाजूला केलं जात आहे अशी भावना निर्माण झाल्यानंतर मुख्यमंत्रीपद आणि पालकमंत्रीपद या दोन गोष्टींवर नाराज असलेले Eknath Shinde पुन्हा नाराज होऊन दरेगावी जाणार की काय यावर ठोस भूमिका घेणार याकडे शिवसैनिकांचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान पुणे जिल्ह्यातच पाहायला गेलं तर विजय शिवतारे आणि अजित पवार हे पारंपरिक विरोधकच. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार यांनी विजय शिवतारे यांना सांगून पाडलं होतं. त्यानंतर 2024मध्ये राजकीय समीकरणं बदलली आणि राष्ट्रवादी, भाजप आणि सेनेची युती झाली. यामध्ये सुद्धा अजित पवार आणि विजय शिवतारे यांचे मन जुळवण्यासाठी Mahayuti तील वरिष्ठ नेत्यांना मोठी कसरत करावी लागली होती. आता शिवतारे आणि पवार यांचं सगळं सुरळीत झालं असं चित्र निर्माण होतं असतानाच अजित पवार पालकमंत्री असणाऱ्या पुणे जिल्ह्याच्या नियोजन समितीतून शिवतारे यांना वगळल्यामुळे पुणे जिल्ह्यात पवार विरुद्ध शिवतारे या संघर्षाचा दुसरा अंक पाहायला मिळू शकतो. कालच विजय शिवतारे यांनी अजित पवार यांचं तोंड भरून कौतुक केलं. अजित पवार कामाच्या बाबतीमध्ये तगडा माणूस आहे, चांगलं काम घेऊन गेलं तर अजित पवार काम करतात असं म्हणत शिवतारे यांनी अजित पवार यांचं कौतुक केलं होतं. त्यामुळे विजय शिवतारे आणि अजित पवार यांच्यामध्ये सर्व काही व्यवस्थित सुरू असल्याची चर्चा सुरू असतानाच पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली असणाऱ्या नियोजन समितीतून वगळल्यामुळे पुन्हा एकदा शिवतारे विरुद्ध पवार असा संघर्ष पुणे जिल्ह्यात पाहायला मिळू शकतो. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.